नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, भारत माता की जय. तर गेल्या सात ऑगस्ट रोजी काही कुरेशी समाज, खाटीक समाजच्या लोकांनी व शेतकरी संघटनांच्या लोकांनी अ, चंदगड तहसीलदारांना एक असे निवेदन दिलेलं आहे की जे आपले अ, शेतकऱ्यांचे जे जनावर जे आहेत, वृद्ध जनावर जे आहेत, त्या जनावरांना कापण्यासाठी त्यांनी परवानगी मागितलेली आहे. तसेच जे आपले देशी गोवंश आहेत, जे आपल्या हिंदू धर्माचे जे प्रतीक आहे, महादेवाला असा प्रिय नंदी जो आहे, त्या नंदीला कापण्यासाठी हे परवानगी मागत आहेत. तरी शासनाने दोन हजार पंधरा साली गोवंश हत्याबंदी कायदा काढलेला असून तरी देखील हे लोक आपल्या गोवंशाची, गोमातेची हत्या करतात. या सर्व कुरेशी समाजच्या लोकांवरती व शेतकरी संघटनांच्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी व त्यांचं असं एक मागणं आहे की जे हिंदुत्ववादी गोरक्षक जे आहेत, जे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कायद्याचं उल्लंघन न करता गाड्या अडवून पोलिसांना बोलवून त्या गाड्या आणि ती जनावर पोलिसांच्या स्वाधीन करून ती जनावर गोशाळेमध्ये प्रामाणिकपणे नेऊन पोहोचवतात, त्या गोरक्षकांवरती कारवाई करा, अशा प्रकारचं निवेदन या भडव्यांनी दिलेलं आहे. तरी त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने व गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री या सर्वांनी दखल घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी, अशी समस्त हिंदू समाज व चंदगड तालुक्यातील समस्त हिंदू संघटनांचा एक नम्रपणे विनंती आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, जय गोमाता.